आता हा मुद्दा तसा जुनाच आहे की राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, सरकार आर्थिक डबघाईला आलेलं आहे आणि तरी सुद्धा नवनव्या योजनांना सातत्यानं राज्य सरकार पुढे आणतंय विधानसभा निवडणुकीच्या आधी. आता विधानसभा निवडणुकीच्या आधी जर महाविकास आघाडी सरकार असतं तर त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचे निर्णय घेतले असतील का, असा जर आपण विचार केला तर काही बाबतीत महाविकास आघाडीचं वागणं, त्यांचं म्हणजे आर्थिक बेशिस्तीच्या बाबतीत अशा पद्धतीचं उदाहरण दिलं जाऊ शकलं असतं. याचं कारण असं की प्रत्येक सरकार अशाच पद्धतीने विचार करतो. नवनव्या योजना विधानसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा लागू केल्या जातात किंवा त्याची घोषणा केली जाते किंवा तो निधी वितरित केला जातो, या मागचा अर्थपूर्ण व्यवहार सुद्धा आपल्याला लक्षात येऊ शकतो. आता महायुतीचं सरकार आहे आणि महायुती सातत्यानं नवनव्या योजनांची घोषणा करते. म्हणून मी म्हणालो की सरकार कोणतंही असो त्यांच्या वागण्यामध्ये तसूभरही फरक पडत नाही. आर्थिक बेशिस्तीचा प्रकार यापूर्वी सुद्धा आपल्याला दिसला होता आणि महायुतीच्या सरकारमध्ये दिसतोय. सातत्यानं ajit pawar यांचा मुख्यमंत्री, कधी गिरीश महाजन, तर अलीकडच्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निधी देण्यावरून, निधी वाटपावरून वाद झाला होता. अलीकडचा वाद राधाकृष्ण विखे पाटील यांचा होता, तोही मी तुम्हाला सांगणार आहे. पण ज्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पशुसंवर्धन खात्याला दुधावर 10 रुपये अनुदान देण्यासाठी ajit pawar राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी नकार दिला होता आणि शेवटी 7 रुपये अनुदान द्यावं लागलं होतं. तेव्हा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विखे पाटील आणि ajit pawar यांच्यात चांगलाच वाद झाला होता. तसंही या दोघांमध्ये काही राजकीय मैत्री अजिबात नाही, राजकीय वैरच आहे, राजकीय वैमनस्य ajit pawar आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातलं सर्वश्रुत आहे, जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि काँग्रेसमध्ये होते. मुळात मुद्दा असा आहे की विखे पाटलांनी 5-10 रुपये अनुदान मागून सुद्धा 5 ते 7 रुपयाचं अनुदान राज्य सरकारने शेवटी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर केलं, पण मूळ प्रस्ताव हा 10 रुपयांचा होता. आता राधाकृष्ण विखे पाटलांना ज्या अजित पवारांनी विरोध केला त्याच अजित पवारांच्या मंत्र्यांनी घोळ करून ठेवलेला आहे ऐन विधानसभा निवडणुकीच्या आधी. त्यामुळे प्रत्येक नेता, प्रत्येक मंत्री आपापल्या सोयीनुसार कसा वागत असतो ते आपल्याला लक्षात येईल. नवीन जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यासाठी एक समिती असते, राज्य क्रीडा विकास समिती. या समितीचे अध्यक्ष क्रीडा मंत्री संजय बनसोडे, जे ajit pawar गटाचे नेते, आमदार आहेत, मंत्री आहेत राष्ट्रवादीचे. आता क्रीडा विभागानं 1781 कोटी रुपये खर्चाचा प्रस्ताव हा वित्त विभागासमोर ठेवला होता. वित्त विभागानं त्यासाठी हरकत घेतली, पण वित्त विभागाच्या विरोधाला केराची टोपली दाखवली गेली आणि सरकारनं प्रशासकीय मंजुरी या बाबीखाली हा 1781 कोटी रुपयाचा खर्चाचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे वर्षाला 46,000 कोटी रुपयांचा खर्च हा आधीच नियत झाला असताना आणि त्याचा बोजा राज्य सरकारच्या तिजोरीवर पडला असताना आणि तसा बोजा कोणताही पडला नाही असं ajit pawar स्वतःच त्यांच्या जनस्वराज यात्रेमध्ये आणि त्यांच्या सभेमध्ये सांगत असताना ही नवीन जिल्हा क्रीडा संकुलासाठीचा हा खर्चाचा प्रस्ताव पुढे आला आणि हा अजित पवारांच्या पक्षाचा आहे. आता या प्रस्तावाला आजच्या मंत्रिमंडळामध्ये, सोमवारच्या मंत्रिमंडळामध्ये कुणी कसा किती विरोध केला हे आपल्याला सावकाश कळू शकेल. लाडकी बहीण योजना, त्यानंतर अन्नपूर्णा योजना, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना, मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या आणि मागासवर्गातील विद्यार्थिनींचं शैक्षणिक शुल्क शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करण्याची घोषणा. मला जरा ही वाटते की मागासवर्गाच्या विद्यार्थ्यांनी साठीची ही योजना आहे, अर्थात ती चांगली म्हणावी लागेल, पण त्याची घोषणा सुद्धा आता विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी केली गेली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.